Daryapur नगर परिषद हद्दीमधील बाभळी परिसरात असलेले अतिशय पुरातन मंदिर स्वर्गीय बाबाराव पाटील वाकोळे यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीचे विविध उत्सव साजरे करण्यात येत होते. त्यांच्या निधनानंतर ही जबाबदारी त्यांचे पुत्र पाटील वाकोळे यांनी मंदिर कार्यरत केले. महाशिवरात्र उत्सवानिमित्त गजू पाटील वाकोळे यांचे मौनव्रत असते. जे काही जे काही बोलायचे असतात ते लेखनपाटीद्वारे संपर्क ठेवतात. ते मंदिर म्हणजेच भोलेश्वर मंदिर बाभळी दर्यापूर येथील होय. या मंदिरातील अतिशय पुरातन अशा विविध मूर्तींना भोलेनाथ दर्शन पिंडीला वज्रलेप लावण्यासाठी आठ दिवसांपासून बंद होते. सोमवारी श्रावणाचा पहिला सोमवार असल्यामुळे दर्शनासाठी खुले करण्यात आले. त्यानिमित्त होम हवन गजानन पाटील वाकोळे व सौ वाकोळे यांच्या हस्ते करण्यात आले. तत्पूर्वी गावातून वाजत गाजत भाविक भक्तांची पालखी भुलेश्वर मंदिर येथे आणण्यात आली. स्वतः गजानन पाटील वाकोळे यांनी पालखी आणल्यावर खांद्यावर घेऊन उत्सवामध्ये सहभागी झाले होते. भोलेनाथ मंदिर हे आठ दिवसांपासून बंद असल्यामुळे आता मंदिर श्रावण मासाच्या शुभारंभ प्रसंगी उघडण्यात आले आहे. भाविक भक्तांनी दर्शनाचा यावेळी लाभ घेतला. मंदिर दर्शनासाठी खुले झाल्यानंतर भाविक भक्तांनी हर हर महादेवची जय घोषणा करून मंदिर दर्शनासाठी खुले झाल्यानंतर भाविक भक्तांनी हर हर महादेवचा घोषणा देऊन नाचगाणे करून आनंद व्यक्त केला. श्रावण मासारंभाचे औचित्य साधून गुरुवारी सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीसला पौराणिक भोलेश्वर संस्थान बाभळी दर्यापूर येथे शिवपिंडीला वज्रलेप करून व शिवलिंगाची स्थापना करण्यात आली. यावेळी मोठ्या उत्साहात सर्व ऐतिहासिक शिवपूजा व नवग्रह पूजा करून महाप्रसादाचा लाभ सर्व भाविक भक्तांनी घेतला. या प्रसंगी विजयराव भारसाकळे, सौ भारसाकळे, करण पाटील वाकोळे व इतर उपस्थित होते. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.